नमस्कार. तर आत्ताच एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. दिवाळीत लाडक्या बहिणींना मिळणार तीन हजार रुपये. सर्व पात्र बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. तर लाडकी बहिणीचा चौथा आणि पाचवा हप्ता एकदम जमा होणार आहे. तर हे पैसे मिळवण्यासाठी किती दिवस राहिले आहेत ते आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत. अजित पवार यांनी अशी घोषणा केलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यावधी महिलांना प्रति महिना सरकारकडून दीड हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. तर राज्य सरकारने काही महिन्यांपूर्वीच या योजनेची सुरुवात केलेली होती. तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना बँक खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत ही आता घोषणा केलेली आहे. त्यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्याची के वाय सी करणे गरजेचं आहे. तर नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यात मिळणार आहेत महिलांना. तर सध्या सणासुदीचे दिवस आहेत, तर नवरात्रोत्सव लगेच दसरा आणि दिवाळी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच मिळण्याचा निर्णय म्हणजे मिळवण्याचा निर्णय सरकारने दिलेला आहे. त्याबाबत उपमुख्यमंत्री आपले अजित पवार यांनी जाहीर सभेत भाष्य केलेले होते. भाऊबीज म्हणून राज्य सरकारतर्फे नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये ऑक्टोबर महिन्यात देण्यात येतील असे अजित पवार यांनी सभेत बोललेले होते. तर म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता येत्या अवघ्या सहा दिवसातच तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अजित पवार यांनी घोषणा करताना हे असे सांगितले आहे की तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर कधीपर्यंत येतील हेही त्यांनी सांगितलेले आहे. तर त्यांनी सांगितल्यानुसार येत्या दहा ऑक्टोबरपर्यंत म्हणजे आता सहा ते पाच ते सहा दिवसातच हे महिलांना तीन हजार रुपये मिळतील. म्हणजे एकदम दोन हप्ते त्यांच्या बँक खात्यावर जमा होतील. तर आतापर्यंत तीन हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना जुलै महिन्यापासून देण्यात आला आहे. तर ऑगस्ट महिन्यात पात्र महिलांना जुलै महिन्याचे पैसे देण्यात आले होते. तर काही महिलांना कागदपत्रांच्या त्रुटी होत्या. या दोन तर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये सप्टेंबर महिन्यात देण्यात आलेले होते. म्हणजेच महिलांना आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत. तर आता ऑक्टोबर महिन्यात आगामी दोन हप्त्यांचे पैसे दिले जातील. म्हणजे अगोदरच्या महिन्यांचे आत्ताच पैसे देण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. तर ही कशी वाटली माहिती यावर तुम्ही कमेंट करा आणि सांगा. जर कोणाला पैसे आले नसेल तर कमेंट करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.